हाय हॅलो नमस्कार माझ्या लाडक्या ताईंनो दादांनो. तर काल आपण बघितलं कालच्या व्हिडिओमध्ये वरात आणि नवरीचं गृहप्रवेश. तर आज सकाळी आज सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आता नवरा नवरीला आंघोळ घालितोय बघा. आंघोळ घालून आम्ही जाणार आहे देवदर्शनाला. तर चला मग. तर बघा इकडं नवरा नवरीला आंघोळ घालायच्या टायमाला नवीन नवीन रीती असतात, रिवाज असतात, ते करीत आहे. आणि काल बांधलेले हे काकणं आज सोडित आहे. तर बघा काकणं एकमेकाचे दोघं जण सोडून घेतात हे.
तर बघा इकडं सुपारी सोडवण्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे. हे एकमेकाची सुपारी एकमेकांनी सोडवायची. तर बघा हा पण खेळ चालू झालेला आहे.
त्यांचं पाच वेळा होऊ द्या ना. होय होय आत्या, त्यांचं पाच वेळा होऊ द्या ना. असं करायचं का?
तर बघा इकडं आमची नवरी वाळली पण लय कडक आहे.
वरती बघा.
सुपारी सोडून सोडीतच नव्हती, पाहुण्याला सुटतच नव्हती, पण बळबळ काय सोडवली मग नंतर.
तिकडं नाही घ्यायचं. तिकडं नाही घ्यायचं. ताटातच ठेवायचा हात.
अहो उद्या आणि थोडी सोडीच्या ताई.
निशान सोड. मग ते लय अवघड आहे बरं का तुमचं, नुसते खायच्या कामाचे.
हा ना, निशान सुटलं पाहिजे. अरे उद्या हाताने सोडते ताई.
मध्ये दोन बोट घाल ना निशान.
चिमटा घेतला.
त्याला समजायला सोडायचं. आता सुटली ना, आता कशात परत पकडते.
दे सोडून सोनू. सोनू सावध हा.
वरती वर तोंडापोट येत नाही. टाक पटापटा याला गोणीच हे करायला जाते तर तिचे चार होत्या.
ओ जाईल का?
गाळ आहे.
ओ नाही ओ मोर पडेल.
तीन. एकदाच एकदाच मार, तुला कसं मारायचे तसं.
रे हळूच मार, नको मारू.
हा, आता आता इथं हा हात लाव.
हात ठेव दोन्ही.
दोन्ही ठेव मागाय सारखे.
अंगावर टाकू थोडं.
नको नका त्याच्या.
तर आता आंघोळ पूर्ण झाल्यावरती नवरीचं नवरदेवाचं आवरून आम्ही देवदर्शनाला निघणार होतो बघा इकडं. तर आता आम्ही आलेलो आहे कोरठणच्या खंडोबाला आणि इथं नवरदेवानी नवरीला उचलून घेतलेलं आहे पाच पायऱ्या. तर बघा.
तर चला आम्ही नवरी संघ नवरदेवा संघ दर्याबाईला आलेलो आहे आणि दर्शन घेतोय. तर चला तुम्ही पण कंटिन्यू करा.
कुठले तुम्ही? नवले. बर, अशोकचा.
तर बघा इकडं दर्याबाई वडगावला तर खूप छान प आवारा होता, म्हणजे खूप छान वाटत होतं इकडं, मस्त होतं.
तुझं नाव प्रसाद काय?
माकडं पण होती इकडं आणि एकदम प्रसन्न वाटत होतं बघा. तर आम्ही खाली दर्शन घेऊन वरती निघालो होतो आता.
छोटंसं पिल्लू एवढ्या पायऱ्या चंगून वर आले बघा किती आहे. मलाच दम लागलाय पण तिला काही दम लागला नाही बघा. छोटं मंदिर आहे, आम्ही वरती आलो खाली दर्शन घेऊन, मग इथं वरती पण आलो होतो बघा.
पण सुपारी ते ठेवतात का बाळा?
बघा इथं महादेवाचं मंदिर आहे. मी पण पहिल्यांदाच आलेली इकडे दर्याबाईला. ते आले होते पण माझ्या मामाच्या लग्नाच्या टायमाला आले होते बघा. नव नवरी नवरदेव पाया पडायला आलते तेव्हा त्यांच्या बरोबर आलते, तेव्हा मी सानू एवढीच होते बघा. आणि त्याच्यावर आता मी मामाच्या मुलीच्या लग्नाच्या याच्यात आलेली तर बघा. बघा किती छान बाकडे बनवलेले आहेत.
हो.
<laughs> खूप छान वाटतं इकडं बरं का. ऊन पण लय झाले आम्हाला, ऊन पण लागत आहे लय.
हा, इथंच राहते का राहते का?
तुला लागतं का ग नवरी बाई ऊन?
आता काय सांगू ती बाई, लागलं तरी आता
आमची नवरी तशी बी लय नाजूक आहे
मावशी खूपच जास्त.
हो ना, सुनीलला पण लागतंय. तर बघा आमच्या नवरीला किती ऊन लागलंय. नवरीनी पदर कसा घेतलाय बघा, छान घेतलाय पण उलटा घेतलाय. उलटा नाही तसा सोयीचाच आहे.
उलट आहे सरळ आहे ग.
मावशीला पण ऊन लागले, मावशीने पण पदर डोक्यावर घेतलाय.
फिरून फिरून कुठे चाललो आपण? ए बाई, नको ग माझं.
पद्मावती मंदिरात तर आपण पुणेवाडीला आलेलो आहे बघा. नवरा नवरीने दर्शन घेऊन बाहेर निघाले, आपण पण दर्शन घेऊ.
आले इकडून नवरा नवरी.
पहिल्या बायका पण आहे ना, पहिल्या देवीची ओटी वगैरे किंवा नैवेद्य वगैरे पहिल्या देवीला ठेवतात. पहिला मान आहे देवीचा.
तर मग आपण आलेलो आहे पुनवाडीला भैरवनाथाच्या मंदिरामध्ये बघा. आता इथलं दर्शन घेऊन आपण जाणार आहे नवल्याच्या वाडीला. मी जाणार आहे वाडीला काकणीच्या, आणि काकणीवाडीवरून मी जाणार आहे पारनेरला.
तर चला तर चला आपण आता घेऊ इथलं दर्शन.
हम्म.
इथं बघा किती छान मस्त गाई आणि गाईचं वासरू आहे बघा. सानू काय करते ते? दूध पित आहे ना? तर बघा किती छान मंदिर आहे, खूप प्रसन्न वाटते. बघा एवढ्या मोठ्या सगळ्या घंट्या आहेत. नवरा नवरी अशी फिरून बघ ना तिकडं अशी. मला फोन आलाय मामाचा. चला दर्शन झालेलं आहे. सानूनी बघा मला कसं लावलंय, पप्पा करायचं आहे म्हणली, आणि माझं कपाळ बघा कसं भरून टाकलंय. तर चला दर्शन पण छान झालेलं आहे. आता आपण जाणार आहोत नवल्याच्या वाडीला. तर स्नेहल, तुला कसं वाटलं गावाकडलं देवाचं दर्शन कसं झालं तुझं?
खूप छान, मस्त वाटलं.
खूप छान झालं ना?
हा,
कसं वाटतं तुला गावाला आल्यावरती?
खूप भारी.
दरवर्षी उन्हाळ्यामध्ये येत जा मग, आमच्या घरी पण येत जा पारनेरला, आहे की नाही हो?
हो.
तुम्हाला काय वाटतं, बरोबर आहे ना?
<laughs>
तर चला मग आता.
बाय.